नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तब्बल चार चारशे अधिकाऱ्यांकडे बोगस अपंगत्व प्रमाणपत्र, हजाराहून अधिक तक्रारी, फसवणुकीचा संशय, आरोग्य अपंग कल्याण विभागाकडून गंभीर दखल, चौकशी सुरू. शहरातील एका दक्ष माहिती अधिकारी आर टी आय कार्यकर्त्यांनी उघडकीस आणलेल्या बोगस अपंगत्व प्रमाणपत्र घोटाळ्यानंतर या प्रकरणातील नवनवीन धक्कादायक प्रकार उघड होत आहेत. तब्बल चारशे अधिकाऱ्यांनी फसवणूक करून बोगस अपंगत्व प्रमाणपत्रे सादर करत क्लास वन अधिक क्लास वन सरकारी अधिकारी पदे बळकवल्याचा आरोप या प्रकरणी करण्यात आला आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांचा गट आणि विद्यार्थी संघटनांच्या सदस्यांनी बनावट अपंग प्रमाणपत्रांचा गैरवापर करून सरकारी नोकऱ्या मिळवून फसवणूक करणाऱ्या वर्ग एकच्या कार्यकर्त्यांचा पर्दाफाश करण्यासाठी आक्रमक मोहीम सुरू केली. आता या मोहिमेची दखल राज्याच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांनीही घेतली आहे. या मोहिमेचे गांभीर्य गांभीर्याने दखल घेऊन या प्रकरणी चौकशीचे आदेशही राज्याच्या आरोग्य विभाग आणि अपंग कल्याण विभागातील वरिष्ठांकडून देण्यात आले आहेत. ज्यांनी शा प्रशासकीय यंत्रणेची फसवणूक करून नोकरी मिळवली आहे अशांच्या चौकशीचे आदेश तर देण्यात आले आहेच, पण अपंगत्वाचे बनावट प्रमाणपत्रे सादर करून सरकारी पदे बळकवणाऱ्यांच्या बळकवणाऱ्या दोषींना शिक्षा ठोठवण्याचेही आदेश दिले आहेत. ज्यांच्या पुढाकाराने ही मोहीम सुरू झाली ते सामाजिक कार्यकर्ते महेश बडे यांनी सिविक मिररला सांगितले की ज्या संस्थांनी या अधिकाऱ्यांना ही बनावट प्रमाणपत्रे उपलब्ध करून दिली त्यांनी आरोग्य विभाग आणि अपंग कल्याण विभागाचा विश्वासघात केला आहे. या जनतेचा विश्वास हा जनतेचा विश्वासघात आहे. आता आमच्या या मोहिमेमुळे आरोग्य विभागाला तातडीने कारवाई करण्यास भाग पडले आहे. या आदेशाने एका पत्राद्वारे दोन हजार तेवीस नंतर फसवणूक करू फसवणूक करून अशी पदे बळकवणाऱ्या चाळीस कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाईचा आदेशच अपंग कल्याण आयुक्तांना देण्यात आले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवे असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ गरजूंपर्यंत व आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. जय हिंद.